अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण वृषभ राशीचे राशीफल पाहणार आहोत. चला तर पाहूयात मार्च दोन हजार पंचवीस हा महिना वृषभ राशीसाठी कसा असणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूयात. चला तर पाहूयात की या महिन्यात कोणत्या अडचणी आहेत, कोणत्या संधी आहेत, त्या आनंदाच्या बातम्या भेटणार आहेत. विशेषतः नोकरी करणाऱ्यांसाठी मार्च दोन हजार पंचवीस हा महिना सकारात्मक असणार आहे. अविवाहित लोकांसाठी नवीन नातेसंबंध सुरू करण्यासाठी अनुकूल असणार आहे. मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यांमध्ये नवीन वाहन, जमीन खरेदी विक्री करण्यासाठी अनुकूल आहे. तुमच्या घरावरती कोणत्याही व्यक्तीने वाईट नजर टाकलेली आहे नाही, घरातल्या सर्वांवरून नजर उतरून टाका. हनुमानजींच्या नावाने प्रसाद वाटा. घरात मोठ्याने हनुमान चालीसा वाचा. रोज वाचली तरी चालेल. शक्य झाल्यास हनुमान मंदिरात जावा. रोज जाणे शक्य नसल्यास मंगळवारी आणि शनिवारी जाऊ शकता. त्यामुळे संकटे येण्यापूर्वीच नष्ट होतील. नोकरी आणि व्यवसायातील तुमचा आत्मविश्वास आणि दृढ निश्चय तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. तुमचे अडकून राहिलेले पैसे माघारी मिळतील. तुमच्या कठोर परिश्रमाचे तुम्हाला फळ मिळेल. तुमच्या कामात प्रगती करण्यासाठी तुम्हाला नवीन संधी प्राप्त होतील. तुमची कामाच्या ठिकाणी व समाजात प्रतिष्ठा वाढेल. या महिन्यात आर्थिकदृष्ट्या पाहता फायदे होण्याची शक्यता आहे आणि अडकून राहिलेले पैसे देखील माघारी मिळण्याची शक्यता आहे. थोडा वेळ देऊन विचार केल्यानंतर मगच निर्णय घ्या, त्याचे चांगले परिणाम दिसतील. तुम्हा सोबत वेळ घालवणे गरजेचे आहे, त्यामुळे तुमचे नातेसंबंध सुधारतील. तुमच्या शेजारच्यांशी वगैरे काही वाद होऊ शकतात, ते प्रकरण न्यायालयापर्यंतही जाऊ शकते. लवकरात लवकर यश मिळवण्यासाठी गैरमार्गाचा अवलंब करू नका. कोणतेही बेकायदेशीर काम करू नका. योग्य आणि कायदेशीर पद्धतीनेच काम करून यश मिळवा, ते दीर्घकाळ टिकेल. व्यवसायामध्ये नवीन योजना करण्यासाठी हा योग्य काळ आहे. तुम्हाला सर्वांचा खूप छान पाठिंबा मिळेल. तुम्ही केलेल्या मेहनतीला फळ सुद्धा मिळेल. कामाच्या ठिकाणी कोणाची स्पर्धा करण्यात वेळ घालवू नका. आपल्या सहकाऱ्यांसोबत चांगले संबंध ठेवा, त्यामुळे तुमचे कामे सोपे होतील आणि ध्येय लवकरात लवकर साध्य होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना सकारात्मक असेल व तुम्ही केलेल्या कामाचे कौतुक होईल. तुमच्या कौटुंबिक जीवनात काही आव्हानांना तोंड द्यावे लागणार आहे. पती पत्नींमध्ये काही मतभेद होऊ शकतात. नात्यांमध्ये काही गैरसमज होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये काही चढ उतार होऊ शकतात. तुम्ही एकमेकांना वेळ देऊन यावरती मात करू शकता. बोलण्यावरती नियंत्रण ठेवा व पैसे योग्य ठिकाणी वापरा. कोणालाही कठोर शब्द बोलू नका. या महिन्यात सर्व कामे पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या पालकांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. नातेवाईक तुमच्याबद्दल काही अनुचित गोष्टी बोलू शकतील, यामुळे तुमची प्रतिमा खराब होईल. या काळात जर का तुम्ही शहाणपणाने वागला नाही तर परिस्थिती आणखीन बिघडू शकते.
तुमच्या जवळच्या कोणीतरी तुम्हाला इजा करण्याचा प्रयत्न करू शकतो. महिन्याच्या शेवटी काही धर्म धार्मिक विधी होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी झोपण्यापूर्वी दहा ते वीस मिनिटे ध्यान करा. यामुळे तुम्हाला शांत झोप लागेल. घराजवळ असणाऱ्या गायीला किंवा कुत्र्याला रोज खायला टाका. तसेच घराच्या छतावर पक्ष्यांसाठी दाणे आणि पाणी ठेवा. प्राणी पक्ष्यांना रोज अन्न दिल्याने आपल्याला पुण्य मिळते. ग्रहांचे आणि इतर गोष्टींचे अशुभ परिणाम टाळता येतात. असे आहे वृषभ राशीवाल्यांचे मार्च दोन हजार पंचवीस महिन्याचे राशी भविष्य. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.